नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovementच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आपण आज बनवूया एक वेगळी रेसिपी. तर ही घेतलेली मी मुगाची डाळ एक छोट्या वाटीने ती स्वच्छ अशी धुवून घेत आहे मी. एकदम असं व्हाईट व्हाईट पाणी निघतं तिचं, पूर्ण व्हाईट पाणी निघेपर्यंत 2-3 पाण्याने तिला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि आपण ती आता कुकरला लावणार आहोत. का बरं तर आता आपण बनवणार आहोत वरण, म्हणजेच मुगाचं वरण बनवणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं, ज्याने आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. ही डाळ मी कुकरमध्ये टाकली, आता हळद टाकलेली आणि आता त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करते, कारण दोघांसाठी मी बनवते, तुमच्या याच्यानुसार तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. आणि आता कुकरला आपली डाळ होते. काय होतं, हळद त्यात टाकली ना टेस्ट छान लागते, पण असं कुकर रंगतं, पण कुकर घासायला अवघड जातं, पण चवीला तर छान लागतं आणि त्राससुद्धा होत नाही त्या वरणाचा. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, वयस्कर माणसांनासुद्धा असं वरण तुम्ही तुरीचं वरण ज्यांना जमत नाही त्यांना असं वरण हे मुगाचं बनवून देऊ शकता. त्यामुळे अशी रेसिपी तुम्हाला जर आवडेल ही रेसिपी तर नक्की सांगा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता आपलं हे वरण शिजून झालेलं आहे. मी लसण, हिरवी मिरची वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे. आपलं वरण बघा शिजलेलं आहे, आता छान असं शिजलेलं आहे आपलं वरण. हिरवी मिरची, कोथिंबीर आपले कट करून झालेलं आहे, लसण कट करून झालेलं आहे. वरणाला असं आपण चम्मचने आता घोटून घेतलेलं बघा, एकदम मऊ मऊ शिजलेलं, त्याला आपल्याला हटूनसुद्धा घ्यायची गरज नाही आहे. आणि हा लसण आपला आता मी ना इकडं एकदम बघा आता पाणी ॲड करणार आहे त्यामध्ये, थोडं थोडं घट्टच ठेवणार आहे मी, जास्त पातळ नाही आवडत आम्हाला. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही पातळ पण ठेवू शकता. आणि असं बनवल्यानंतर त्याच्यावर तूप वरतून तूप पण घेऊ शकता, म्हणजे त्या वरणाचा त्रास होत नाही. शक्यतो ॲसिडिटी होतच नाही असं खाल्लं तर आपण बनवून, कारण तुरीच्या वरणाने बऱ्याच जणांना ॲसिडिटी होती. तर अशा पद्धतीने तुम्ही मुगाचं वरण बनवू शकता. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे बघा आता कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी ॲड करत आहे. आपली मोहरी तडतडती आहे, छान तडतडली, जिरे टाकले आपण, आता कढीपत्ता टाकला आणि आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लसण टाकणार आहोत. लसण टाकून दिलं. आता आपण हिरवी मिरची ॲड करणार. हिरवी मिरची छान त्यात फ्राय होऊ द्यायची आपल्याला, लसण पण फ्राय होऊ द्यायचं आहे. ह्या अशा पद्धतीनं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची टाकत आहोत त्यामध्ये, अशी हिरवी मिरची टाकून घ्यायची. खूप छान लागतं चवीला, मुलं पण आवडीनं खातात छोटे, आणि वरण भातावर पण खूप छान टेस्ट येते त्याची. जर तुम्हाला आवडत असेल तर तुपाला पण अशी फोडणी देऊ शकता तुम्ही. मी देत असते कधी कधी तुपात पण फोडणी देते, कधी तेलात, जेव्हा मूड असला तसं, कारण चवीला छान लागतं. हे असं त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आपल्याला, कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची तेलातच. आणि आता हे आपलं वरण झालेलं शिजलेलं त्यामध्ये ॲड करायचं आहे.
तर असं बघा हे वरण आपलं छान दिसते बघा, कढीपत्ता, जिरे, मोहरी किती छान दिसू लागली त्यात. आणि त्यासोबत आपण तूप टाकलं ना तर एकदम छान टेस्ट लागते. साध्या पोळीसोबत, वरणासोबत, पोळीसोबत, भातासोबत आपण असं वरण हे खाऊ शकतो. लहान मुलांना एकदम छान पोटाचा त्रास होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, पोट फुगतं बऱ्याच जणांचं तुरीच्या वरणाने, तर या मुगाच्या वरणाने त्रास होणार नाही. किती छान आला बघा रंग. आणि माझ्या रेसिपीज आवडत असेल तर नक्की बेल आयकॉन दाबा, फॉलो करा. भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. आता बघा याला किती छान असं आपल्याला जिरे, मोहरी आणि हे सर्व दिसते त्या भातावरती, व्हाईट व्हाईट भातावरती. मोकळा मोकळा जिरा राईस आणि त्यावरती असं आपलं वरण घ्यायचं आणि वरतून.